गुड मॉर्निंग गाईज. तर आपण आपलं आलो पहिल्या रुटीनला. पहिली रुटीन म्हणजे बोरिंग चालू बंद करायची. मग आता बोरिंग बंद करतो मी न जातो घरी न मारताव मस्त मांदिली. आता आज विषय खोल, सकाळीच मांदिलीने चपाती खायची. आता चला, फुल गर्दी आहे. आम्ही आलतो सीएनजी भरायला. काय सांगू ना, पाणी पण आज बी लागले, चांगलाच पाणी बी लागले. काचमधल्या दिसतंय अख्खी याज वाला वाला आले, अख्ख्या ना वाल्या लागल्या. पुन्हा या सॉरी सॉरी मुंबई नाशिक हायवेला फुल ट्रॉफिक आहे. पीठ गाड्या आहेत ना, एवढा वर्ष जोरान पाणी चालू आहे. कॅचाला पटापट मस्त सीएनजी फुल केली. आता इंटो मोकाटे हरका एकदम आरामशीर, टेन्शन नाही ना बिन्शन नाही. घरी जाऊन डायरेक्ट काय आता chicken chicken leg piece, chicken leg piece. Guys, मी आता गाणी बोलतो.
समजून घ्या काय.
हे जाऊन दे, कॅन्सल.
सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण आणि राजा थोडा तुझा.
हो हो तुला देता सोन्याचा पैजन न चांदीचा झुमका न मी घालता दोरं घाल्यान. मग फिट बी लागले. पावसा पण या दिसत नाही एवढा खतरनाक. अरे बापरे, अरे बापरे, आ जाओ आ जाओ, तुम इधर से आ जाओ, मैं जाता हूँ. आलो घरी आता मस्त. बघा आता काय बिर्याणीचा बेत आहे का कसला बेत आहे. आणि आमची काकूबाई पण आले. काकूबाई,
असं हुंडा दिला का याची असं म्हणून.
काकूबाईला वाटलं उंड दिले आणि काय. काकूबाई उंड नाही दे, चहाची किटली आहे. चला आपण तर आयताडा मग एंट्री मारली. मस्त कबाब ना पापडी आणि शेजवान चटणी कधी शिजत आहे मग.
अरे मक्का.
हा मग तेच ना, पापडीच ना. चिकन तर तळलेलं आहे. मस्त शेजवान चटणी आणि चिकन. इकडं पापडी घेऊन उभाच आहे लगेच तलाला.
अरे तुम्ही बोललेला आहे टायमा एंट्री असते.
अतिशय चांगला बेत आहे. वाव. आणि काय हो, कुठला मासा आहे माहित नाही, काला मस्त पण भारी लागतो. आणि सकाळचा अरे बाबा डोक्यांचा रस्ता केलाय, काम पच्चीस आहे आज. म्हणजे आज तर माझ्या जेवायला पापड पण घ्यायचा. वावीचा रस्सा तळलेला, वाव वाव वाव, नुसती वाव, व्हेरी नाईस, ब्युटिफुल. आणि फिर पापडी करपुरी, चिकन तर मस्त झाली.
इथं पण टाक.
एकदम मस्त आला, अख्खा साफ सुथरा गेला, पापडी बिपडी अख्खे खपोली, मस्त वाटला. पण आपल्याला शेजवान चटणी गरम पडेल असं वाटतं. पगे तिखट आहे नुसता मसाला. चला वाव काला मसाला, वाव काला मसाला पन्नास रुपये बोटे, पन्नास रुपये बोटे. अर्ध्या टाकल्या तलाला, अर्ध्या ठेवल्या आणि कालून. इधर चला उधर चला, मैं किधर भी नहीं चला, अभी मैं चला किधर भी नहीं.
आली बडबडी, आली बडबडी. माऊ ना नुसते आता घाण करा, तिकडे नको जाऊ. हा दिसला दिला खजिना, दिसला दिसला खजिना. आता एक घे, अख्ख्या फेकून दे दणादण ना. हा दिला एक दिला, तर फटाफट सगळं फेकून दे. मग हुशार असा हुशार असा. हा दिला, दुसरा पण दिला, तिसरा पण दिला. घे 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 तू घे, मला माहिती आहे घे. हा असा हुशार, एकदम हुशार, एकदम हुशार. हा हा मस्त, एकदम मस्त. तेवढा तेवढा आता एक पण बॉल उचलला नाही, दरवाजा खोलीने सीधा बाहेर जा. दिला दिला, दे सगळं फेकून दे. हा दे दे. हा हुशार आहे, एकदम हुशार झाला आता. आता निघाल बाहेर, झालं झाला काम तिचा. जा आता. बोलले ना काम कर, काम तसं ठेवी अख्खा सगळं वाटते ते टाकून दे ना, निघाल बाहेर, पळाली बाहेर. सगळी शहाणी सीझन तर बॉल. आमची सीझन प्रॅक्टिस बंद आहे सध्या, पिजवाली वन म्हणून आणि कापा बिपा टाकले तिच्यावर. काय सांगावं आता.
आपण चाललो आपल्या ड्युटीला आणि इथं गवतावर कोणतरी औषध मारले, रस्ता ओला जाऊन साफ थोडा थोडा. चला आपण काकड्याची वाट बघतो, काकड्या का होतात मस्त झाल्या. शाकाहारी खायची असेल तर एक एक काकडी न्यायची फक्त. ए, दुपारचे काम पच्चीस एक्सरे घेऊन चाललो आता फोटोशूटला. फोटोशूटला म्हणजे गाडी चालवायला येऊन नवीन ड्रायव्हर आहे, एवढं तर चालवायला गाडी धावली. आता आम्ही चाललो समृद्धीला, डबल घरी पण जायचं आहे. बिर्याणीचा बेत चालू आहे, बघू कशी काय होते बिर्याणी आज. तिला खतरनाक दिसतो रे समोर बाय, मोठा या दिसतो हत्यार. जाऊन दे जाऊन दे. जस्टच आंघोळ केली ना, जस्टच माखली आली तशी गेली. तर चला काय डबल आलो, छाता घेऊन आल्या, पाऊस पण आला जोरान आणि एकशे घेऊन गेले रंग. गाईच गाडीचे व्हिडिओ पण काढले, मस्त फोटो पण काढले, आता फोटो पण एकदम जबरदस्त आले. चला आता आपण जाऊ बिर्याणी बनवायला, बनवीत घेतले. डबल होती तशीच झाली, आता डबल आलो धावाला. आता काय बिर्याणीवर जाता आणि म्हणत समजत होतो. बिर्याणीचा कांदा फ्राय करून घेतले आणि आपण पण बसल्या बघायला. फक्त आपण शिकणार तर नाही, आपल्याला माहिती आहे, आपल्याला भाजी करायची माहित नाही, बोंबली साधी. मग बघतो बिर्याणी कशी बनवतात त्या. एक मसाला बिसाला सगळा आणले, टमाटा इमाटा भाजी, चिकन लेग पीस. गाई ऑलमोस्ट वास सुटले मटणाचा, नुसता मटण ना कांदा. आता मला वाटतं पन्नास टक्के झाले, तर शिजाची वाट बघायची फक्त. आपलं एक राईस मस्त सुकट ठेवले एकदम दमदमात. बोलायला पाहिजे, दोन शब्द बोलायला पाहिजे. लेक थर मारलेले, आता त्याच्यावर थर रंगले.
बबड्याच्या बुड्याला चालू कुत्रा. आता बबड्या पण बॅग झालेल्या, मटणावर ताव मारायला रेडी. हे का बबड्या? बबड्या हसतो नुसता. हिने घेतली पिशवी. हे माऊ इकडे बघ माऊ. माऊ काय बघणार नाही. आणि आपली बिर्याणी एकदम रेडी पण झालेली आहे, कलरफुल एकदम. आणि इकडे सलाड पण चालू आहे कापाचा. बिर्याणीचा कुक रघु म्हात्रे. अरे बिर्याणी मस्त बनवली आणि आम्ही सगळी जेवायला बसल्या. आमचा दादा पण बसला मस्त ना, आई बसली इकडे, यो बसले आणि आमच्या आत्या पण बसलेला आहे. आणि इकडे सलाडचा या चालू आहे मेकिंग. आणि आमचा बाबड्या पण जेवायला बसणार आहे आता. ताईचा बर्थडे आहे आणि जिजू आलेले आहेत केक कापायला.
जोरात बोल. तुम्ही आधीचा टाइम बघू शकता.
हम्म.
व्हिडिओ फोटो काढा सांगत आहे.
आणि आरतीमध्ये टाकल्या बरीच हो. हा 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 ओके ओके.
बोल, आमचा फादर फादर आहे, बोलत नाही म्हणून.
फादर भडकलेला एकदम करकरीत.
मग बोला ना, पुढं काय बोला नाही काय त्या ना दोघी घे, तिकडे घे, इकडून घे, अख्खे घे ना का.
फुल पब्लिक आहे.
हे आमची फॅमिली बोल.
आमचा दादा तर काय.
आमची फॅमिली, हे आमचे जेजू.
आता आरत्या बिरत्या झालो, थोड्या वेळाने केक कटिंग चालू होल. हाय करा, हाय हाय. बाबा जिजूंनी गिफ्ट आणलेलं आहे ताईसाठी. तिची सारे आणलेलं आहे. काय सांगू तुम्हाला, चॉकलेटचा केक.
पण आमचा फादर बोलत नाही म्हणून.
आरतीमध्ये टाकले राजून. ओम नमो नमस्ते नमस्ते रे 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 रे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
To to to
To.
तुका काढता.
तुम्ही बर्थडेला शुभेच्छा दिल्या, तुम्ही सगळ्यांना धन्यवाद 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 धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
हे पडली पडली. केक खाऊन गपचूप घरी जावा.
समस्त सर्वांनी केक खाऊन घ्यावे. हा, आत्याबाई आल्या तर त्यांच्या आई साहेब या या या, काढला काढला, या या, पटापट या. आणि बर्थडे गर्लची मम्मी पण आलेली आहे. अरे घ्या घ्या घ्या, असून दे घ्या. अरे असून दे घ्या, असून दे घ्या. अरे असून दे, असून दे, या या. हा, झाला झाला. आमचे मोठे आलेले आहे. केक फक्त. हा, या या, शुभेच्छा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आणि आमचा पप्पा आलेले आहे. हा, आला आला. आणि इथं आरतीतून पैसे उरत येते, त्वरित जमा करून घ्या. हो, डायरेक्ट एंट्री फोटो काढायला. हा आला, डन डन. रघु जा पटकन. आणि चॉकलेट केक. हा, thank you thank you. या या पटापट या. हा या, thank you thank you.
ए, जा घे, जा घे पहिले.
हा, thank you thank you.
माझं.
हा.
वा माऊ, बर्थडे तुझा नाही बेटा. बर्थडे कोणचा ना काय कोणचा, आपल्या माऊनी मस्त माखून घेतला केक बिक खात. पीठ माखले. काही सेलिब्रेशन तर केला आपण, केक खाल्ला नाही, आपण आलो डायरेक्ट घरी. चला आजच्या पुरती एवढाच. आपल्या लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला विसरू नका. चला भेटू आता उद्या.